नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. जे लोक चंदेरी प्रिय आहेत, लक्षात घ्या, जे लोक चंदेरी प्रिय आहेत त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करायचे. कारण सांगतो की ह्या वेळेस आम्ही चंदेरीमध्ये असे युनिक कलर जे की कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत असे कलर बनवून घेतलेले आहेत. मस्त आहे, एकदम रिच. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे कलर. प्युअर चंदेरी हँडलूम असणार आहेत ह्या. रिच कलेक्शन आले ह्या वेळेस. येस, प्रॉपर हँडलूम चंदेरी. चंदेरीचं कलेक्शन आहे जे की तुम्ही वापरलं नाही असं कलेक्शन असणार आहे ह्यावेळेस. युनिक कलर आलेत विथ मीना बुट्टा. हा येस, हे बघा, हे हा असणार आहे ब्लाऊज, प्युअर हँडलूम चंदेरी. ज्यांना चंदेरीमध्ये युनिक कलर कॉम्बिनेशन हवे असतील, भरपूर स्टॉक आलेला आहे. याची रेंज असणार आहे तुम्हाला 5500, हे सॉरी, 6200 पासून ते 10,000, 12,000, 13,000, 15,000 पर्यंत रेंज असणार आहे. अशाच टाईपचं कलेक्शन चंदेरीमध्ये हवं असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे चंदेरीप्रिय लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचला जाईल. आणि ही चंदेरीमध्ये कमीत कमी 25 कलर्स आहेत, प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला वेगळी असणार आहे. पटकन शॉपला व्हिजिट करायचे फक्त ह्या चंदेरीसाठी, कारण लिमिटेड स्टॉक असतो, कारण युनिक पीस आहेत. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि शॉपला व्हिजिट करा.